नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे Ausa, Latur, Murud या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 5 एप्रिल 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे Murud. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5340 रुपये. पुढील बाजार समिती आहे Ausa. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5400 रुपये. पुढील बाजार समिती आहे Latur. कमीत कमी दर आहेत 4600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5390 रुपये. तर हे होते आजचे Ausa, Latur, Murud या बाजार समित्यांचे हरभरा बाजारभाव. असेच दररोज हरभरा बाजारभाव अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.